नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मेस्त्री तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत करतो. आणि आता आपण आलो आहे ना आमच्या गावातल्या वाळापाशी. तिकडे ना हौर आला आहे, म्हणजे सकाळपासून पाऊस पडतो आहे ना, म्हणून आज हौर आला आहे. आणि आज आपण तुमका माहीतच असाल रामबाडगो बाबू यांच्या लावणीकडे जाणार आहोत. इकडे दाखवतो, खूप हौर इलो हा. अजून पाऊस पडत असलो तर खूप येता हौर, या पुलावर ना हौर जाता. चला तुमका दाखव. अहो मारीत हे बघा, हे बघा, हे बघा इकडे लावणी लावतात. म्हणजे आता वय तिले वाटतं यांची. बघा पायात चप्पल नाही, पाय रुपतात. काय बघा झाला पायातला.
चल रे.
ए तू जा लावू बाब्या, एका तुम्ही ओळखतच असाल, ओ प्रणित सोमले YouTuber,
मार्ग बाबा
रामबाडगो बाबू.
जास्त पाऊस पडलो म्हणून वरतून पळाला काट्यात आणि आता म्हणून खाली इलो.
हम्म जास्त पाऊस पडलो होतो.
आता खाली पावसाच नाही. फवारणीची इंजिन ना पहिलेच आम्ही शेतकरी आहोत. फवारणीची इंजिन लावून शेती
हा फवारण्याचा ता बघा इंजिन लावला नाही फवारण्याचा,
हे नाही लावलेला खाली
खाली लावलेला वाळा आता तिकडे. आणि किती हे दोन कोपरे, हे दोन कोपरे,
मग फवारणीच्या इंजिनावर दोन कोपरे लावले बस.
दोन कोपरे लावला नाही फवारणीच्या इंजिनावर. अजून हे दोन कोपरे वाटतात मग ते नाही आता पाऊस पडल्याशिवाय.
नाही ते नाही लावू शकत.
ते तिकडे दाड काढत ती बघा. ओ काही ना काही ना बोलावलेला तुमका
पोंभुर्ल्यात ना.
पोंभुर्ल्यात ना.
हं.
ही आमच्या तिकडची.
हं.
हा
पकडची ती
हे बघा
पकडची तुमच्या तकडचे म्हणजे गावात.
आमच्या तिकडची त्या युट्यूबरची आई.
हं.
हम्म तिकडे पण लावतात आतमध्ये.
लावण्यासाठी हो बघा, लावणी झाल्यानंतर संपल्यानंतर येलेले ते शेवटची करू.
दरवर्षी सालाबाद सालाबाद प्रमाणे
हा
सालाबाद प्रमाणे सांग
म्हणजे दरवर्षी येतो ह्यो तर दरवर्षी या. सुधू तोंड दाखव, तो येलोच.
तो आयलो का तो आयलो का तो
<laughs> हा हा तो एक हा तेका बोलवलेला.
तो वाचेलो ह्यो वाचेलो हा तो तो दरवर्षी हाऊस असता त्याचा हाऊस हा बघ असं एकच मुंबईवालो लावणी करणार तो.
हा मुंबईवालो हा तो लावणे का.
कमरेचा भुगदो झालो तरी पण तो अजिबात बघ हार मानणार नाही तो.
<laughs> हा मस्तपैकी पाऊस पडता बघा.
किती मस्त म्हटलं चूक लावून
हा <laughs> यांका तूक लावला.
पडत नाही.
ते दुसऱ्या तिकडनं इले इकडे लावणी लावू पाऊस पडता म्हणून, पण इकडे पाणीच नाही, काय नाही, पाऊस नाही. इकडे पण लावणी लावतात आतमध्ये हत. तो बघ, त्याची कंबर शाप झाली. <laughs> तो पडलोच पडलोच. ए रात्री ते का आता काढो घाला कुर्ल्याचो. यो तिकडनं गुराखी हे बघ आली आता. बघा तिकडनं म्हशी येतात.
अंडी राखू अंडी राखू अंडी राखू
हा हा
जोरात जातील नाही तर
पाण्यात जाती बघा. इकडे पण आहेत आणि तिकडे पण आहेत त्या साईड का.
जोर कर जोर कर अजून दोन कपडे लावता जोर कर तू.
हम्म आणखी येऊन दे म्हणता,
नक्कीच नाही.
ऐकत नाही, कमी पडता पावसा, लावणे का कमी पडता.
हा भरपूर पाणी पण होय पडत काय नाही पडत
हा
पडार ना पळवता लागत.
आता काय पहिल्यासारखी जोता रवली नाही. बघा ट्रॅक्टर इले आता, ट्रॅक्टर. हा
ते बघ बाई मशीन नेलं, ते बघ उंदरात नेलं.
ते तकडे नेला ते का पिटाळीत मशीन और म्हशी
अरे कोट बीट घालून आज माहिती तू.
कोडबेल घालती तकडे वर गेली पुन्हा.
ए ओमी तले पाठी राहू जाऊन दे ती.
चालले घेऊन घरी. बारका बघा वासरू, रेडो रेडो. ही बघा इकडे लाव, इकडे पण लावणी लावतो ती बघा. अजून एवढी दाढ काढूची या. किती जण रे पोंभुर्ल्यात नाही इले? चार जण पोंभुर्ल्यात नाही इले लावणी लावू. अजून दोन कोपरे लावूचत पण ते का पाणी नाही म्हणतात. ह्यो नाडन सुन इलेलो
दिवसभर पाऊस पडून मग एक थेंब नाही.
हा, म्हणजे दुसरे तिकडनं इले ना, इकडे पाणीच नाही, पाऊस पडता म्हणून इले होते पण नाही म्हणून इंजन लावलं नाही त्या काय. काढ बघा कशी वाटता मस्त पैकी.
कसं रडलो दाखव तरी आमका.
धबधबो दाखवून नेता माझ्यावर पजो येता. तनिष सुद्धा आहे बघा. चला बघूया आता
मोय मोय I I मोय
आमच्या तिकडचं.
सोमलेवाडी धबधबा.
हो बघा पाणी बघा किती इला वाळा का वरणात तिकडे तर जास्तच हा. हा बघा लाल लाल. चला खाली जाऊया आता बघूया. आणि होता या बघा, पण काय मग उपयोग नाही वाटता. हा बघा तिकडनं पाणी बघा कसला येता आता. बघा तिकडे धबधबो वर दिसतात काय माहित काय
तुमका दाखवतोय.
दाखवते पण पाणी कसला येता बघा. बघा तिकडे. चला आता चालला वर. बघा पाणी आता वाढत चालला म्हणून आता चालला वर. चला पुन्हा आता दुसरं धबधबा तुमका आता आहे ना, आता दाखवलंय ना तो धबधबा बघू चालला, दाखवते तुमका. चला हे बघा फणस, फणस बघा अजून किती आहेत ते. हे बघा केवढे आहेत ते फणस. हा अहो तनिष पण इलो. हा काय काढत रे?
वैल्याची पानं
यो गोयल्याची पाना. हळू ये रे पायबडी बघून. हे बघा किती हऊर इलो आता. तिकडे ना ब्रिज आता बघा. आणि ह्यो तो धबधबो, आणि ह्यो तो धबधबो केवढा बघा. हे पाणी कमी हा, जास्त ऊत नाही हा.
आणि जाऊ शकते होय चालले ना.
या बघा इकडे बघा केवढं ऊत बघा. ऊत इकडनं दिसत नाही ऊत. जाऊया ना मग पजवतो म्हणतात चल और बघू जाऊया, चल म्हटला. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लावून लाली लावून
लावून खायची काय लावूची पाणी नाही
पाणी नाही हा, दोन कोपरे लावला नी.
इंजिन उचा
फणस बघा, वारो पण जाम सुटलो वारो. उद्या इंजिन लावणार आणि मग हे लावणी करणार. उद्या तो पण दाखवलो असतो पण ना कॉलेज ना उद्या म्हटला उद्या कॉलेज तीन वाजता सुटता, उशिरा सुटता.
काय काय पण
तो वाटता पण नाही ते का झेपत नाही आवडू का बुटा वडी होतो पण नाही झेपत नाही म्हणता टाकून इलो. पण इली एस टी होंडा सहाची
गाडी
लाल परी लाल परी दाखव
गाडी लालपरी बघा.
दाखव.
त्यांची झाली लावणी लावून, म्हणजे अजून दोन कोपरे होते पण ते का पाणी नाही म्हणून ठेवला नाही मग ते. इकडनं.
तिकडे कमी आहे पाणी जरा. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ आता इथेच एंड करतो. Bye bye.